नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या अध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. चौथा श्रावणी सोमवार शिवामूठ जवस. महादेवाला जवस अर्पण केल्याने आपल्याला घरात सुख, शांती, समाधान प्राप्त होते. आर्थिक संकटातून मार्ग मोकळा होतो. शत्रूचा पराजय होतो. लोकांची अडलेली कामे मार्गी लागतात. समाजात मान सन्मान प्राप्त होतो. आध्यात्मिक उन्नती होते. ध्यानधारणेत चित्त स्थिर होते. मन प्रसन्न राहते. घरातील वातावरण शुद्ध होते. अशा प्रकारे साधकांनो, चौथ्या सोमवारी शिवामूठ जवस वाहून विधिवत पूजा करून आपण आपली पूजा संपन्न करावी आणि मनोवांछित वर, वरदान, आशीर्वाद महादेवाकडनं प्राप्त करून घ्यावा. ओम नमः शिवाय. साधकांनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.